आणि महत्त्वाची बातमी म्हणजे मुंबईतील 26/11 दहशतवादी हल्ल्याचा मास्टरमाइंड तहव्वूर राणाला आज भारतात आणण्यात येणार आहे. त्याला आज दिल्लीतल्या एनआयए मुख्यालयात आणलं जाईल. एनआयएचं पथक त्याला घेऊन अमेरिकेतनं दिल्लीच्या दिशेनं रवाना झालंय. तहव्वूर राणाच्या प्रत्यार्पणाची जबाबदारी एनआयएकडे देण्यात आली. एनआयए प्रमुख सदानंद दाते यांच्याकडनं राणाची चौकशी करण्यात येणार आहे. राणाच्या आजूबाजूला स्वॅट कमांडोंची सुरक्षा आहे. दिल्ली विमानतळावरनं बुलेट प्रूफ गाडीतनं राणाला एनआयए मुख्यालयामध्ये आणलं जाईल. राणाची वैद्यकीय तपासणीही केली जाईल. दरम्यान भारतामध्ये आल्यानंतर सुरुवातीचे काही आठवडे एनआयएच्या कोठडीतच तो राहणार असल्याची शक्यता आहे. मात्र दरम्यान त्याची सुरक्षा ही चोख ठेवण्यात येणार आहे, कारण त्याच्यावरती हल्ला होऊ शकतो ही बाब लक्षात घेऊनच कडक सुरक्षित तो असेल. बुलेट प्रूफ कारमधनं त्याला आणलं जाईल. त्यानंतर वैद्यकीय चाचणी केली जाणार आहे आणि त्यानंतर राणाची चौकशी सुरू होईल. राणाला प्रश्न विचारण्यासाठी प्रश्नावली तयार करण्यात आलेली आहे. काही सविस्तर आणि काही ऑब्जेक्टिव्ह अशा स्वरूपाची प्रश्नावली सुद्धा तयार करण्यात आलेली आहे. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी रामराजे शिंदे यांच्याकडनं. रामराजे, अगदी काहीच तास उरलेले आहेत आता tahawwur rana हा भारतात येण्यासाठी. कशा स्वरूपात सध्या लगबग दिसते आहे, जेणेयोगे कोणत्याही स्वरूपाचा हल्ला होऊ नये, सुरक्षित पद्धतीनं त्याला आणलं जावं यासाठीचे प्रयत्न होत आहेत.
बिलकुल एनआयए कार्यालय जे आहे त्याच्या बाहेर सुरक्षा व्यवस्था वाढवण्यात आलेली आहे. त्याचबरोबर विमानतळावर पण सुरक्षा व्यवस्था वाढवण्यात आलेली आहे आणि विमानतळ ते एनआयए कार्यालय यामध्ये जिथे जिथे महत्वाचे आणि सेन्सिटिव्ह पॉईंट लागत आहेत तिथे सुद्धा सुरक्षा व्यवस्था वाढवण्यात आलेली आहे. ट्रॅफिक पोलीस आहे. आज दिल्लीमध्ये सुट्टी आहे त्यामुळे रस्ते मोकळे आहेत, रिकामे आहेत, ट्रॅफिक जास्त नाहीये, ही एक दिलासादायक बाब आहे. आणि त्याचसोबत ज्या ताफ्यामध्ये गाड्या असणार आहेत त्या मार्क्समन या गाड्या असणार आहेत आणि जे की बुलेट प्रूफ असणार आहेत, त्याचे ग्रेनेड जरी टाकला तरी सुद्धा त्या गाड्यांना काही होत नाहीत, अशा प्रकारच्या या गाड्या असणार आहेत आणि त्या गाड्या घेऊन येणार आहेत राणाला आणि एनआयए कोर्टामध्ये एनआयएच्या कार्यालयामध्ये आणल्यानंतर त्याला कोर्टामध्ये सुद्धा नेलं जाणार आहे, परंतु व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे कोर्टामध्ये सादर केलं जाईल असं सांगता येतं, कारण आज सर्वच ठिकाणी सुट्टी आहे. मग अशा वेळी कोर्टामध्ये सुद्धा व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे ही सुनावणी होईल असे सांगण्यात येत आहे. त्याच्या अगोदर त्याचं मेडिकल सुद्धा चेकअप केलं जाणार आहे. मात्र सुरक्षा व्यवस्था आसपास मोठ्या प्रमाणावर वाढवण्यात आल्याची माहिती मिळते.
नक्कीच सुरक्षा व्यवस्था वाढवण्यात आलेली आहे, त्याचबरोबरीनं प्रश्नावली सुद्धा तयार करण्यात आलेली आहे. काय विशेष स्वरूपाची तयारी करण्यात आलेली आहे, कारण स्वतः जे सुरक्षा सल्लागार आहेत भारताचे ते सुद्धा या सगळ्यावरती नजर ठेवून आहेत.
बिलकुल, प्रश्नावली ऑब्जेक्टिव्ह आणि सब्जेक्टिव्ह या दोन्ही प्रकारे असणार आहे. हो किंवा नाही या रूपामध्ये एक प्रश्नावली असणार आहे आणि दुसरं म्हणजेच की सविस्तर उत्तर देता येईल अशी सुद्धा प्रश्नावली असणार आहे. आणि ज्या प्रकारे डेव्हिड हेडली सोबतचे संबंध होते राणाचे, तर ते एस्टॅब्लिश केले जातील. त्याशिवाय कोणत्या मार्गाने भारतामध्ये घुसले होते, त्याच्यासाठी अगोदर काय रेकी करण्यात आली होती, कशा पद्धतीने ताज हॉटेलमध्ये टार्गेट जे होते ते कसे काय निवडले गेले होते, त्याच्यामध्ये आणखीन कोणत्या इतर यंत्रणेचा हात आहे का, या पैसे कुठून पुरवण्यात आले होते, या सर्वच गोष्टीविषयीची माहिती जी आहे ती या संपूर्ण इन्व्हेस्टिगेशन मधून समोर येणार आहे. आणि त्यामधून पाकिस्तान आणि इतर कोणत्या यंत्रणांचा हात आहे का ते सुद्धा समोर येणार आहे.
नक्कीच. याबरोबरीनं आता जी चौकशी केली जाते त्या चौकशीच्या माध्यमातून आर्थिक संबंधांमधनं सुद्धा कशा पद्धतीनं गैरव्यवहार केलेले आहेत याची सुद्धा तपासणी आणि पाहणी केली जाणार असं कळतंय. कारण आतापर्यंत अनेक ठिकाणी वेगवेगळ्या कंपन्या स्थापन करून एक प्रकारे भूल दिली जात होती. या संदर्भात कशा पद्धतीने चौकशी होईल, कारण आतापर्यंत बराचसा अहवाल भारत सरकारच्याही हाती लागलेला आहे.
बिलकुल, खरं तर rana जो होता तो मुंबईत आल्यानंतर बरेच दिवस राहिला होता आणि स्फोटाच्या 5 दिवसा अगोदरच त्याने भारत सोडलं होतं. दुबईतून तो आला होता. मग अशा वेळी त्याच्या विमानाचा खर्च, तो जिथं राहतोय त्या हॉटेलचा खर्च कोण दिला, त्यासोबतच जे दहशतवादी आले होते कसाब याच्या सोबत आणि त्यांनी जो हल्ला केला होता तर त्या संदर्भामध्ये सुद्धा त्यांना पैसे कोण पुरवण्यात आलं होतं, त्यांच्या कुटुंबियांना कोण पैसे दिले होते आणि संपूर्ण हा प्लॉट जो आहे तो रचण्यासाठी, हा कट रचण्यासाठी अर्थपुरवठा कुठून आला होता, कारण याला टेरर फंडिंग असं म्हटलं जातं आणि हे UAPA कायद्याच्या अंतर्गत येते, अनलॉफुल ऍक्टिव्हिटीज ऍक्ट अशा पद्धतीने, कारण जो नवीन कायदा आहे आणि तो अतिशय कडक कायदा आहे आणि याच कायद्याच्या अन्वये, याच कायद्याच्या नुसार जे आहे राणावर सुद्धा केस चालणार आहे आणि त्यानंतर त्याच्या संदर्भामध्ये चौकशी केली जाणार आहे. त्यामुळं टेरर फंडिंग कुठून आलं, कशा पद्धतीनं आलं, त्याचे नवीन धागे जे आहेत ते या चौकशीतून समोर येतील.
अगदी पाकिस्तानी नागरिक असलेल्या आणि पाकिस्तानी मूळचा असलेल्या डेव्हिड हेडलीचा हा अतिशय जवळचा मानला जातो. त्या अनुषंगानं सुद्धा महत्त्वाची चौकशी होईल, कारण या दोघांचे संबंध आतापर्यंत दोघांनी मिळून यापूर्वी केलेल्या काही मोठ्या अशा स्वरूपाच्या कारवाया आहेत का, किंवा हा कट रचण्यामागे त्यांचा अजून कोणी आका होता का, याबद्दलची काही महत्त्वपूर्ण माहिती जी आहे ती खरं तर भारत सरकारच्या हाती लागल्याचं कळते, त्याबद्दल अधिक माहिती द्याल का?
डेव्हिड हेडली आणि राणाचे पहिल्यापासूनचे संबंध होते, लहानपणापासून ते मित्र होते, घनिष्ठ मित्र होते अशी माहिती मिळते. आणि त्यानंतर या दोघांनीच हा प्लॉट रचलेला आहे. त्याच्या पाठीमागे लष्कर ए तोयबा आणि पाकिस्तानमधले ISI असल्याची माहिती मिळते. आणि अगोदर डेव्हिड हेडली याला अमेरिकेने ताब्यात घेतलं होतं आणि त्यानंतरच राणाचं नाव पुढे आलं होतं, तहव्वूर राणाचं नाव पुढे आलं होतं आणि त्यानंतर त्याला पण अटक करण्यात आली होती. त्यामुळे या दोघांनाही अमेरिकेमध्ये अटक करण्यात आली होती आणि या दोघांनाही अमेरिकेच्या जेलमध्ये ठेवण्यात आलं होतं. दोघांवरही आरोप जे आहेत ते सिद्ध झाले होते आणि इतर कोणत्या आणखीन ब्लास्टमध्ये किंवा इतर कोणत्या घटनामध्ये या दोघांचाही हात आहे का याचं हे शोधण्याचं काम आता भारतीय एजन्सीला करावं लागणार आहे. केवळ 26/11चा हल्ला नाही तर इतर जे हल्ले झाले किंवा कुठे कुठे कोणकोणते हल्ले करण्याचा प्रयत्न केले गेले आणि एकंदरच की लष्कर ए तोयबाची मानसिकता काय आहे, कसा विचार करते आणि कशा पद्धतीनं टार्गेट करते, कट आखते, या संदर्भामधली सुद्धा माहिती जी आहे ती तहव्वूर rana याच्याकडून मिळेल अशी शक्यता.
नक्कीच तुमच्याकडनं अधिक माहिती घेणारच आहोत. मात्र या संपूर्ण प्रकरणासंदर्भात अनेक महत्त्वाचे जे प्रतिक्रिया समोर आलेल्या आहेत त्याही आधी आपण पाहूयात.
चित्त होने वाली कांग्रेस पार्टी जो 3-3 चुनाव केंद्र के हुए या अन्य राज्यों के चुनाव हुए, वहाँ कहीं नजर नहीं आई, क्योंकि कांग्रेस की बात पर लोग विश्वास नहीं करते. कांग्रेस के समय अर्थव्यवस्था का बेड़ा गर्क हो गया था, देश की गति थम गई थी, देश में आतंकवादी हमले होते थे. लेकिन 2014 के बाद जहां एक और जम्मू कश्मीर से धारा 370 35 से मुक्ति मिली, देश में आतंकवाद नक्सलवाद को जड़ से ख़त्म करने का प्रयास मोदी सरकार ने किया, वहीं जो कांग्रेस के समय देश में हमला करते थे विदेशों से आकर भी, कांग्रेस तो रोक नहीं पाई, मोदी सरकार ने संभव करके दिखाया कि उनका विदेशों से वापस लाकर अब सज़ा हिंदुस्तान के कानून के अनुसार दी जाएगी tahawwur rana को. कांग्रेस होती तो कभी संभव ना होता, लेकिन मोदी है तो मुमकिन है.
दुपारच्या सुमारास 12 ते 1च्या दरम्यान त्याला भारतात आणलं जाणार आहे. मात्र अतिशय सुरक्षा जी आहे ती चोख इथे पाळली जाते, कारण आंतरराष्ट्रीय स्वरूपाच्या या घडामोडींमधला अतिशय महत्त्वाचा सूत्रधार असणारा tahawwur rana हा भारतासाठी मोस्ट वॉन्टेड असा दहशतवादी आहे. आणि शायना एनसी यांनी या संदर्भात नेमकी काय प्रतिक्रिया दिली आहे तीही पाहूयात.
मानती हूँ कि ये सबसे बड़ी जीत है हर एक व्यक्ति के लिए जो 26/11 में अपने लोगों को खोए हैं. tahawwur rana एक कंसिस्टेंट एफर्ट रहा है आदरणीय प्रधानमंत्री का 2019 से सस्टेन डिप्लोमेटिक टाइज के निमित्त वो वापस आ गए हैं. हम सब चाहेंगे सजाए मौत उनके लिए, he should be hung to death for the dastardly act of 26/11. लेकिन कानूनी तौर पे कार्रवाई जरूर होगी, लेकिन भारत के लिए ये जीत इस व्यक्ति का इतना महत्वपूर्ण है क्योंकि वो ना सिर्फ मास्टरमाइंड है 26/11 का, लेकिन पहली बार इतिहास में किसी को एक्स्ट्राडाइट कर रहे हैं यूएस से भारत. तो I think that in all ये एक सबक है वो आईएसआई एजेंट्स को जो सोचते हैं कि वो कानून के बाहर हैं, वो कानून के दायरे में आए हैं और जल्द से जल्द उनको सजाए मौत मिलनी चाहिए. देखिए, ये एक सक्षम सरकार है. आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी हो या अमित शाह जी हो या अजीत डोभाल, उनको पता है कि उनको क्या करना है. एक मुंबईकर होने के नाते हम सिर्फ भावुक होके जरूर चाहेंगे that he should be hung to death, क्योंकि उन्होंने जो किया है कभी भी बख्शा नहीं जा सकता है. लेकिन I am sure that in the days to come we will have a historic decision which is taken by the Indian government. NDA की सरकार नहीं थी तो कभी नहीं हो पाता. आपको पता है कि 2019 से प्रधानमंत्री ने स्वयं ये डिप्लोमेटिक टाइज और इतना एविडेंस पेश किया है, इसलिए यूनाइटेड स्टेट्स और यूनाइटेड स्टेट्स के कोर्ट्स ने भी tahawwur rana को एक्स्ट्राडाइट किया है भारत. देखिए, ये बड़बड़ पार्टी जो है, जहां संजय राउत हर सुबह उठ के बड़बड़ करते हैं, नाना पटोले अभी ज्वाइन हुए हैं, इन सबका मानसिक संतुलन जो है बहुत कमजोर है. अभी वक्त आ गया है कि वो जाए विपासना में, क्योंकि हर सुबह जब वो बड़बड़ करते हैं तो एक चीज स्पष्ट है, देश को छोड़िए, देश के हित को छोड़िए, वो सिर्फ तुष्टिकरण की राजनीति करते हैं. बहुत ही भयानक था वो दिन, कभी नहीं.
आपण बघतोय तहव्वूर राणाला फाशीच दिली पाहिजे अशा स्वरूपाची मागणी ही केली जाते आणि तशा स्वरूपामध्ये कारवाई केली जाईल अशा स्वरूपाचा विश्वास हा भाजप नेत्यांच्या वतीनं व्यक्त केला जातोय. मात्र भारतासाठी अतिशय महत्त्वाची अशी ही घडामोड म्हणावी लागेल, कारण तहव्वूर राणाचा अशा पद्धतीनं भारतात आणणं सुरुवातीला दिल्लीत आणि त्यानंतर त्याला मुंबईमध्ये सुद्धा आणलं जाईल, कारण मुंबई दहशतवादी हल्ल्यातला तो मास्टरमाइंड होता डेव्हिड हेडली आणि त्याचा उजवा हात असणारा आणि त्याचा खास मित्र म्हणजे tahawwur rana. आणि या संदर्भात प्रतिक्रिया दिलेली आहे हेमंत बावधन यांनी, पाहूयात.
मैं एनआईए का कॉन्ग्रेचुलेशंस करना चाहूँगा, एनआईए की टीम का, कि वहाँ के जो सुप्रीम कोर्ट में एप्लीकेशन करके एक्सट्रेडिशन में हम कामयाब हुए और उसका तावा हमें आज मिल रहा है और हम उसको यहाँ पे लेके आ रहे हैं. एक बात है कि इस 26/11 के अंदर जितने भी आरोपी रहेंगे, हर एक आरोपी को यहाँ पे ट्रायल होना चाहिए और उसको अपने कानून के हिसाब से कैपिटल पनिशमेंट मिलनी चाहिए. ऐसी मेरी नहीं, हर एक देशवासियों की इच्छा है, क्योंकि अगर हम उनको पनिशमेंट दे सके तो हमारे जो मार्टिस है, हमारे जो इनोसेंट लोग मर गए, जो जख्मी हुए, उनको न्याय मिलेगा, ऐसा मुझे लगता है.
प्रत्यक्षदर्शींनी या संदर्भातली प्रतिक्रिया आता दिलेली आहे, तीही पाहूयात.
मैं पहले ट्रम्प जी को, अमेरिका गवर्नमेंट को thank you बोलना चाहता हूँ, शुक्रिया अदा करता हूँ कि इतने बड़े मास्टरमाइंड को इंडिया को सौंप रहे हैं. लेकिन इंडिया का काम क्या है? अजमल कसाब के जैसा अंडा सेल, बिरयानी, इतना सेवा देने की जरूरत नहीं है. इसके लिए एक लॉ बनना चाहिए अलग से, आतंकवादी लोगों के लिए एक सिस्टम बनना चाहिए कि 2 से 3 महीना में फांसी दे दिया जाए या बीच रास्ते पे गोली मार दिया जाए. उनको ला के बिरयानी खिलाओ, करोड़ों रुपए खर्चा करो, पैसा वेस्ट है. हम जैसे इंसानों लोगों के सोचने के लिए कि गरीब लोग को कैसा आगे बढ़ाओ, देश की सुरक्षा कैसे करूं, वो कोई मेहरबानी नहीं कर रहा है. वो आ रहे तो हमारे देश में आके आतंकवादी हमला किया, कितने लोगों की जान लिया है. मैं दुबई, सऊदी वगैरह में सुनता हूँ, चोरी किया तो हाथ काट दिया, ये कुछ किया तो. यहाँ भी आतंकवादी के लिए एक सिस्टम बनना चाहिए, फास्ट ट्रैक पे चलना चाहिए. कसाब के जैसे अंडा सेल में बिरयानी वगैरह नहीं जाना चाहिए. आ रहा है, हमारे दिल को उस दिन सुकून मिलेगा. मैंने उस दिन देखा हूँ कितने लोग मरे हैं. त्यौहार मनाने जा रहे थे, बकरीद का त्यौहार था, कितने लोग बेघर हो गए, किनके माँ बाप गए, किसी का भाई गया, किसी का बहन गया. सरकार अपना काम कायदे से करे. मोदी जी से रिक्वेस्ट करता हूँ, राष्ट्रपति से रिक्वेस्ट करता हूँ, उनको मेरे हिसाब से 15 दिन के अंदर में दिया तो बहुत अच्छी बात है, 20 पब्लिक में दिया तो आज पाकिस्तान का आतंकवादी को डर पैदा होएगा, नहीं तो उनको मारना है या मरना है. आज 16-17 साल हो गया, किसी के घर में जाके पूछो किसी का बाप चला गया, पैसा देने से कुछ नहीं होता है. आज मैं वहीं पे हूँ. सरकार हमारे लिए नहीं सोचती है, आतंकवादी लोग लिए सोचती है. राष्ट्रपति से, हिंदुस्तान के हर एक बड़े कोर्ट से मैं हाथ जोड़ के मैं बोलता हूँ.